मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडे आता जो इंद्र आहे तो फॅक्टरीमधून घरी येतो आणि घरी आल्यावरती आता तो बघत असतो तर राणी कुठं आहे आणि राणीला आवाज देतो. त्याच्यासमोर हॉलमध्ये तिथे मालती आणि उर्मिला बसलेली असते, तरी पण तो मालतीला विचारत नाही आई काय करते की काय नाही ते, आणि डायरेक्ट राणीला आवाज देतो. त्यामुळं आता मालतीला इंद्राचा खूपच राग येतो आणि ती म्हणते की मला माझ्या इंद्राने विचारलं नाही, डायरेक्ट त्या राणीला, त्या वस्तीतल्या घाणेरड्या पोरीला विचारलं, मला का नाही विचारलं माझ्या राणी इंद्राने, असं विचार करते. तेवढ्यात राणी येते. राणी म्हणते इंद्र सर काही आवाज दिला का? तर इंद्र म्हणतो की हो राणी, हे बघ तुझ्या आई आईंचे गोळ्या औषध आहे यामध्ये आणि याच्यामध्ये बुवांसाठी बँडेज पट्टी वगैरे आणली आहे, त्यांना दे. तर आता लगेच राणी म्हणते ठीक आहे इंद्र सर. तर तो म्हणतो की फ्रूट आपल्या आईला द्यायचे बरं ते फ्रूट. तर तो म्हणतो की ठीक. राणी म्हणते ठीक आहे. आणि रत्ना काकी म्हणतात चल इंद्र मी तुला चहा करते. तर तो म्हणतो की ठीक आहे. तेवढ्यात मालती ओरडते, काय रे इंद्रा तुला तुझी आई दिसली नाही का? हां, तिकडच्या वस्तीतल्या लोकांना विचारित बसला, त्या पोरीला आवाज दिला, मला नाही विचारलं तू, हां तिकडे विचारत बसला, तुला तुझी आई दिसत नाही का रे इंद्र, असं का वागतो इंद्रा तू, असं म्हणतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई अगं मी तुझ्याशीच बोलायला येणार होतो, फक्त ते व सामान त्या आईच्या राणीकडे द्यायचं होतं त्यामुळं. तर आता इकडं राणीच्या आईला पाणी प्यायचं असतं, आईला बुवाला. तर तिथे त्यांच्या रूममध्ये पाणी वगैरे काहीच नसतं. तर त्यांना खूप तहान लागलेली असते. ते म्हणतात आता काय करायचं, बुवांच्या तर पायाला लागलेले. बुवा म्हणतात की थांब काळजी करू नको, मी पाणी घेऊन येतो. आणि बुवा उठायला लागतात, त्यांच्या पायाला खूप धक्का लागतो आणि खूप त्रास व्हायला लागतो. तर इकडं आता राणी रूममध्ये येते आणि इंद्राजवळ येते आणि इंद्र रडायला लागते मोठ्या मोठ्यानं, इंद्राला मिठी मारून. इंद्र म्हणतो राणी माझं काही चुकलं का? अगं माझ्याकडून माफ कर मला, खूप चूक झाली माझ्याकडून, असं करायला नको होतं मी. अगं पण तू चिडू नको, चिडू नको राणी, असं करतो. तर आता राणी म्हणते की इंद्र सर तुमच्याकडून काही चुकलं नाही हो, मला असंच राग आलाय, मला असंच कसंतरी वाटलं अहो इंद्र सर, तुम्हाला सांगू का मला काय हे वाटलं अहो इंद्र सर, ते नाही का तुम्ही असं माझ्या आई वडिलांसाठी किती करता, माझ्या आईबुवांसाठी, त्याचंच मला वाईट वाटलं खरंच, असं कोणी नाही करू शकत कुणासाठी. इंद्र म्हणतो की ते तुझ्या आईबुवा आहेत, पण माझे पण आहेत ना, मग माझ्या फ्रेंडचे पण आईबुवा आहात, त्यामुळं मला करणं भाग आहे, असं बोलतो. तर इंद्राणी म्हणते ठीक आहे मग इंद्र सर. तर आता बघूया पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.